नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. सायटिका पेन रिलीफसाठी कोणते आसन करावे ते आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. हे आसन करताना हे आसन करताना काही गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. डॉक्टरांच्या सल्ल्यानेच योगाभ्यास करायचा आहे. आसन करत असताना मेजर पेन होत असेल तर आसन स्किप करायचं आहे आणि सावकाश आणि हळूवार आसन करायचं आहे. चला तर मग सुरुवात करूयात सिंपल वॉर्मअपने. त्यासाठी दोन्ही पाय सरळ करायचे. या ठिकाणी पाठ सरळ ठेवायचे आणि या ठिकाणी आपण करणार आहोत अँकल रोटेशन. दोन्ही पायांना क्लॉकवाईज पाच वेळा गोल फिरवायचा आहे. Anti clockwise, relax. Up and down करूयात. डाऊन अप पाच वेळा. रिलॅक्स. नेक्स्ट करूयात. उजव्या पायाला वरती उचलायचं या पद्धतीने आणि परत खाली घेऊन जायचंय. पाच वेळा करूयात. रिलॅक्स. दुसऱ्या पायाने. रिलॅक्स. सावकाश थांबायचंय. हिप्स रोटेशन करूयात. त्यासाठी दोन्ही गुडघ्यांवरती यायचंय, दोन्ही हातांवरती यायचंय. या ठिकाणी उजवा पायवरती उचलायचा आहे, फोल्ड करायचा आहे आणि क्लॉकवाईज रोटेशन्स करायचे. Five time clockwise, five time anti clockwise. Relax. दुसऱ्या पायाने. Anti clockwise, relax. सावकाश थांबायचंय. पाठीमागे वज्रासन.
या ठिकाणी पहिलं आसन करूया, शशांक आसन. या आसनामुळे कमरेला आणि पाठीला आराम मिळतो. कशा पद्धतीने करायचंय? दोन्ही हात पाठीमागे घ्यायचे, हिप्सला वरती उचलायचंय आणि डोकं खाली टेकवायचंय या पद्धतीने. नॉर्मल श्वास घेत राहायचंय, होल्ड करायचंय. पॉसिबल हात वरती पॉसिबल नसतील तर दोन्ही हाताने अँकल्सला पकडायचंय. होल्ड, रिलॅक्स. सावकाश वरती यायचंय. नॉर्मल श्वास घ्यायचा आहे. रिलॅक्स. पुढचं आसन आहे अर्धमच्छेंद्रासन. हे आसन कंबर आणि पाठीचा ताण कमी करतो. तर कसं करायचंय? दोन्ही पाय सरळ करायचे, पाठ सरळ ठेवायचे, उजवा पाय उभा करायचा आहे, डाव्या गुडघ्यांजवळ घेऊन जायचं आहे या पद्धतीने. अपोजिट हाताने हग करायचे गुडघ्याला आणि उजव्या साईडला पाहायचंय. पाठ सरळ ठेवायचे, होल्ड करूयात, नॉर्मल श्वास घेत राहायचंय. काही सेकंद अजून. रिलॅक्स. सावकाश पाय खाली घ्यायचा आहे दुसऱ्या पायाने. डावा पाय उभा करायचा आहे, उजव्या गुडघ्याच्या बाजूला ठेवायचा आहे, उजव्या हाताने हग करायचे आणि डाव्या साईडला पाहायचं आहे. होल्ड करायचं आहे, नॉर्मल श्वास घेत राहायचं आहे.
रिलॅक्स. सावकाश पाय खाली घ्यायचा आहे आणि रिलॅक्स करायचं आहे. दोन्ही पायांना या पद्धतीने मॅटवरती टॅप करायचं आहे. रिलॅक्स. सावकाश थांबायचं. नेक्स्ट आसन आहे पिजन आसन. हे आसन हिप्स आणि सायटिका नर्ववर जे स्नायू दबाव टाकतात त्यांना स्ट्रेच करण्यास मदत करते. चला तर मग पाहूयात कसं करायचं आहे. दोन्ही गुडघ्यांवरती यायचं आहे. या ठिकाणी उजवा पाय पुढे घेऊन जायचा आहे, फोल्ड करायचा आहे, जायचं आहे, वरती यायचं आहे, पाय फोल्ड करायचा आहे पूर्णपणे आणि डावा पाय पूर्ण पाठीमागे सरळ करायचा आहे. दोन्ही हात खाली मॅटवरती टेकवायचे, पाठ सरळ ठेवायचे, पाठीमागचा पाय सरळ आहे आणि समोरचा पाय फोल्ड आहे. ह्या स्थितीमध्ये काही वेळ होल्ड करायचं आहे. नॉर्मल श्वास घेत राहायचंय. होल्ड. अजून काही वेळ. नॉर्मल श्वास घेत राहायचंय. रिलॅक्स. सावकाश पाठीमागचा पाय फोल्ड करायचा आहे आणि उजवा पाय पाठीमागे घेऊन जायचा आहे. सेम करूया दुसऱ्या पायाने. डावा पाय समोर घ्यायचा आहे, फोल्ड करायचा आहे, उजवा पाय पूर्ण पाठीमागे सरळ, दोन्ही हात खाली आणि वरती बघायचं आहे. या पद्धतीने होल्ड करायचं आहे. नॉर्मल श्वास घेत राहायचं आहे. अजून काही वेळ.
हिप्समध्ये आणि पायांमध्ये स्ट्रेच जाणवतो. अजून काही सेकंद. रिलॅक्स. सावकाश पाठीमागचा पाय सरळ घेत दुसराही पाय पाठीमागे घेऊन जायचा आहे आणि वज्रासनात येऊन बसायचं आहे. नॉर्मल श्वास घ्यायचा आहे. रिलॅक्स. एक लास्ट आसन करूयात, आनंद बालासन. त्यासाठी खाली पाठीवरती झोपायचं आहे. दोन्ही पाय सरळ करायचे, दोन्ही हातांनी दोन्ही अंगठ्यांना पकडायचंय, पायांना फोल्ड करायचंय, अंगठ्यांना पकडायचंय. एकदा मोठा श्वास घ्यायचा आहे, श्वास हळूवार सोडायचा आहे आणि एकदा राईट साईडला स्विंग करायचंय आणि एकदा लेफ्टला. ह्या आसनामुळे कमरेची, पाठीची आणि हिप्सची मसाज होते, रिलॅक्स फील होतं. कंटिन्यू करत राहायचं आहे. नॉर्मल श्वास घेत राहायचा आहे. काही वेळ अजून करूयात. रिलॅक्स. सावकाश थांबायचंय. दोन्ही पाय खाली घ्यायचे, सरळ करायचे, नॉर्मल श्वास घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही पाच मिनिटं शवासनमध्ये विश्रांती घेऊ शकता. चला तर मग आपण पुढे जाऊयात. उठून बसायचंय सुखासनात. डोळे बंद करायचे आहेत. रिलॅक्स करायचंय, मन स्थिर करायचं आहे. काही वेळासाठी आपण ध्यान करूयात. एकदा मोठा श्वास घ्यायचा आहे, हळूवार सोडायचा आहे.
पूर्ण लक्ष लोअर बॅककडे घेऊन जायचं आहे, हिप्सकडे घेऊन जायचं आहे. ज्या भागामध्ये पेन जाणवत आहे त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे. त्या ठिकाणच्या मसल्सला रिलॅक्स करायचं आहे. पूर्णपणे रिलॅक्स करायचं आहे. सगळा ताण, स्ट्रेस, टेन्शन इथे सोडून द्यायचं आहे. नॉर्मल श्वास घेत राहायचं आहे. नॉर्मल श्वास घ्यायचा आहे. And relax your emotions and relax our emotions. Stress, tension, relax, release. सावकाश दोन्ही हात नमस्कार रफ करायचे आहेत आणि डोळ्यांवरती ठेवायचे आहेत. सावकाश डोळे उघडायचे आहेत. या पद्धतीने दररोज दहा मिनिट हा योगाभ्यास तुम्ही केला तर सायटिकाचा प्रॉब्लेम पूर्णपणे सॉल्व्ह होऊन जाईल. कोणाला काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.